हॅलो फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार soya nuggets. तर हे बघा, छान अशी soya nuggets बनवलेत, क्रिस्पी आणि मस्तपैकी सॉफ्ट आणि एकदम टेस्टी असे झालेले हे. तर कशा पद्धतीने बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते, बघू शकता तुम्ही. हे बघा, आधी मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही बघितला असालच. हे बघा, आता हे सोयाबीन घेतलेले आहे, 100 ग्रॅम आहेत हे सोयाबीन साधारण. तर आता हे पाण्यात मोठे सोयाबीनच घ्यायचे soya nuggets बनवताना. तर हे भिजत ठेवायचं आहे. तुम्ही थोडं गरम पाणी घेतलं तरी चालेल, पण आता हे मी थंड पाणीच घेतले. 10-15 मिनटं भिजत ठेवायचं आहे. आता 10-15 मिनटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, हे बघा सोयाबीन छान आपले आपले भिजलेले आहेत, बघू शकता. व्यवस्थित आपलं पाणी त्यांनी एकदम हे आणि नरम झालेले आहेत, बघू शकता. हे बघा, आता हे सगळे सोयाबीन त्यातलं पाणी सगळं पिळून काढून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं प्रॉपर पाणी काढून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघू शकता तुम्ही, पूर्ण सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, हा आता व्यवस्थित पूर्ण आपलं झालेलं आहे.
हे पहिले काय सांगितलं नाही, काय नाही, 1000 नाही नाही 15 दिवसात 15 दिवसात
त्याच्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
गेलाच नाही त्या माणसाने अजून, म्हणून आम्ही पण लक्ष दिलं.
हे बघा, हे बघा, पूर्ण व्यवस्थित बारीक झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्या अशाच पद्धतीने ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण बारीक चॉप करून टाकायचं, एकदम बारीक चॉप करून टाकायचं.
त्यांना तो अगोदर सांगायला पाहिजे होतं की आम्हाला काम जे काय आहे ते सगळं तुमच्या बनवा
हिरवी मिरची वगैरे हे सगळं पेस्ट टाकायची नाही, हे चॉप करूनच टाकायचं आहे, तरच ह्याला टेस्ट येते.
जर लपवते असेल तर हा बाबा ही तुम्ही सांगितलं नाही, तुम्हाला पगार कमी आहे किंवा तुम्हाला
ठीक आहे, ठीक आहे.
गलीमध्ये आहे किंवा
तर त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं, हे टाकल्यानंतर लाल तिखट, हळद, गरम मसाला, धनिया पावडर, हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
घरात त्या त्या पद्धतीने आम्ही हे लेटर बनवा, ते लेटर बनवा,
बघू शकता तुम्ही, गरम मसाला थोडासा
इकडे वाईट कामाला आहे, तिकडे वाईट कामाला आहे, हे दाखवा.
टाकायचा आणि चवीनुसार मीठ, बघू शकता तुम्ही. आणि मी आता ह्याच्यामध्ये मॅगी मसालाही ॲड करणार आहे. हे बघा, थोडासा मॅगी मसाला ॲड करायचा आहे ह्याच्यामध्ये. मॅगी मसाला ॲड केल्यानंतर चिली फ्लेक्स आणि
तुला पैसे पाहिजे ते
चिली फ्लेक्स टाकलेला आहे.
पहिले 15,000 पगार पाठवून
आणि आता हा किसलेला बटाटा, म्हणजे 2 ते 3 बटाटे मी उकडून घेतले, ते किसून घ्यायचे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. हे बघा, 2 ते 3 चमच कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे.
ते काय आहे?
आधीच करा आणि भरून द्या, आधीच करा.
आणि 1 चमचा मैदा आणि कोथिंबीर, बारीक चॉप केलेली कोथिंबीर.
उद्याच्या उद्या पूर्ण
आणि आता हे सगळं एकत्र करून घ्यायचे आणि छोटे छोटे आपल्याला
घेऊन बसलाय.
कटलेट बनवून घ्यायचे, त्याचे टिक्क्या छोटे छोट्या बनवून घ्यायच्या.
4 महिन्यांनी
ठीक आहे, बघू शकता तुम्ही आता
काय बोलतोय, नाही होणार का मग?
पूर्ण व्यवस्थित प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं सगळं मिश्रण, बघू शकता अशा पद्धतीने. आणि नंतर हे छोटे छोटे आता तुम्हाला जसा शेप द्यायचा, सर्कल, हार्ट, राऊंड, स्क्वेअर, जो शेप देता येईल त्या शेपमध्ये तुम्ही छोटे छोट्या सगळ्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. हे बघू शकता आता हार्ट शेपची टिक्की. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळे मी आता ह्या टिक्क्या बनवून घेणार आहे. अशा रीतीने वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही टिक्क्या बनवू शकता, सर्कल वगैरे सगळं सगळं प्रॉपर.
त्याच्यानंतर कुठे आली? त्याच्यानंतर परत तू लावायला गेली, त्याला जाऊन आली. तुम्ही किती मोठी होती, माहिती आहे ना त्याला? तुम्ही किती मोठी होती ती?
अशा पद्धतीने आपल्या सगळ्या टिक्क्या बघा बनवून रेडी झालेल्या आहेत,
आता
छान अशा बघू शकता तुम्ही. हे बघा व्यवस्थित सर्कल, राऊंड, स्क्वेअर भरपूर असे शेप दिलेले आहेत. आणि आता हे बघा, हे जे आहेत ह्याला काय लावले मी तुम्हाला तेही दाखवते. ठीक आहे, जे आपलं
मी आता कितीदा सांगितलं
कॉर्न्स चिवडा असतो माहिती आहे ना मक्याचा, घरी आपण फ्राय करू शकतो. हे कॉर्नफ्लॉवर घेतलंय, त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, थोडंसं, थोडं मीठ घालायचं आहे. आणि हे काळी मिरी पावडर आहे आणि थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घ्यायचं आहे. आधी nuggets मध्ये पण मी काळी मिरी पावडर घातलेली, क्या त्यात पण काळी मिरी पावडर घातलेली मी. तर बघू शकता तुम्ही आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे असं जाडसर असं हे, कारण की आपल्या ह्याच्यात टिक्की डीप करून आपल्याला नंतर जे थोडंसं बघा
उद्या येऊन गेलेला ना पहिला.
बघू शकता तुम्ही व्यवस्थित एकही असे म्हणजे
मी यांना सांगितलं, नाही होत तुमचं घर बोला काय, तुमचं काय होणार नाही,
बघा
तुम्हाला रोटेट नाही, तुमचं होणार नाही. सरळ सांगायचं होतं ना.
नाहीतर बाबा तुमचं जोरात आहे, तुमचं याच्याची रोड तरी पाहिजे ना.
हे बघा,
इथून तुम्ही
आता हे कॉर्नफ्लेक्स आहेत, बघू शकता तुम्ही.
रस्ता
तर आता हे बारीक करून थोडं मी मिक्सरला तुम्ही ग्राइंड करून घेतलं किंवा हाताने असं किंवा पेल्याने वगैरे क्रश करून घ्यायचं हे बारीक जरा तुकडे.
हो, पास पाठीमागच्या बाजूला असं काहीतरी सांगायचं.
हे बघा, अशा पद्धतीने बारीक पाहिजे ते. शक्यतो जास्त करून हे जर मिक्सरला बारीक पटकन फिरवलं ना 2 मिनिटात तरी छान आणि मस्त लागतात उलट टेस्टी, कुरकुरीत आणि जसे काय आपण मॅगडीमधूनच आणून खातोय अशा पद्धतीने होतं ते. ते बघा, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात डीप केल्यानंतर हे याच्यावर पूर्ण सगळीकडे सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे आणि मग ह्या टिक्क्या साईडला ठेवायच्या आणि मग फ्राय करायच्या. ते बघा, अशा पद्धतीने तुम्ही याचा जर चुरा केला तर अतिशय उत्तम पद्धतीने लागतो. आता हे पटापट भरपूर म्हणजे गडबड होती, मुलांची खूपच गडबड होती, खायचंय खायचंय करून त्याच्यासाठी. ठीक आहे. आता हे बघा, कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपल्या ह्या टिक्क्या आपण फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे बघा छान असं घरच्या घरी जास्त खर्चही नाही, काही नाही, मोजक्याच सामानात आणि झटपट होणारं. तुम्हाला तिथे जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी एकदम फ्रेश बनवून खाल्लं तर अतिशय उत्तम. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते कमेंट करून सांगा मला. अतिशय कुरकुरीत आणि 2-3 दिवस माझी तब्येत पण खूप बिघडलेली, म्हणजे थोडं मला फिटीचं पण प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यामुळे व्हिडिओज नाही टाकले. लगातार एकाच दिवशी 3 वेळा मला फिट येऊन गेलेली, त्यामुळे जास्त व्हिडिओ टाकायलाच भेटले नाही, काय सुचलंच नाही मला ॲक्च्युली. त्यामुळे ते बघा असे क्रिस्पीनेस असं छान असं करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचे आहेत एकदम क्रिस्पी असे. बघू शकता तुम्ही, कुरकुरीत असे छान आणि टेस्टी झालेले खूपच. मेयोनीज आणि चटणीबरोबर तर यम्मीच झालेले एकदम खाताना. हे माझ्या मोठ्याला खायचं होतं त्याच्यासाठी बनवलेले खास करून. बारक्या मुलाला तर आवडतंच, त्याला काही बनवते त्याचं चालूच असतं.
पण माझी तब्येतीचं कसं वर खाली कधी वर खाली असतेच, म्हणजे रोजची. माझं जाम टेन्शनचं काम आहे खूपच. त्यातनंच तुम्हाला व्हिडिओ टाकायचं म्हणून मग घरी बसून मी कंटाळते, त्याच्यासाठी हा यूट्यूब चॅनल खोललेला. पण त्याच्यात पण टाकायला गेली काय ना काय काय ना काय. आता हे डायरेक्ट असेच फ्राय केलेत, हे केलेत म्हणजे बारीक चुरा करून केलेले आहेत. काय काय फ्राय केले आहेत ना ते बघू शकता तुम्ही. बारीक मिक्सरला जरा हे केलेलं ग्राइंड करून बघू शकता तुम्ही, त्याच्यात तसं केलेलं हे छान असे हे झालेले आहेत. आणि चिकनचं जरी झालं तरी असंच करायचं, सोयाबीनच्या जागी चिकन बॉईल करून घ्यायचं एवढंच, नाही तर बॉईल न करता तुम्ही डायरेक्ट घेतलं तरी चालेल, असं काही इश्यू नाही आहे, डायरेक्ट घेतलं तरी चालेल, ठीक आहे. पण थोडं बॉईल करून कशासाठी मी बोलत होती की ते हे नाही होणार, म्हणजे व्यवस्थित फ्राय होईल आणि छान असं होईल त्यासाठी. बघू, हे बघा चिकनचं पण मी तुम्हाला दाखवेनच रेसिपी, चिकनचं कसं करायचं ह्याच्यामध्ये, ठीक आहे. सो तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye. Next भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
बाकी कोणती?
Bye bye.
बावीस.